खुनाचा प्रयत्न, दरोडा टाकणे, जबरी चोरी, वाहन चोरी, लुटालूट करणे असे गंभीर गुन्हे असलेल्या टोळीतील आरोपीला जामीन मिळवून देण्यासाठी बनावट नावे धारण करून बनावट कागदपत्रे सादर करून न्यायालयाची फसवणूक करणाऱ्या बनावट जामीनदाराला वानवडी पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. संतोष कुमार तेलंग असे या बनावट जामीनदाराचे नाव आहे. ही कारवाई वानवडीतील महात्मा फुले सांस्कृतिक भवन येथे असलेल्या लष्कर न्यायालयात शनिवार सायंकाळी 5 वाजता करण्यात आली. याबाबत पोलीस अंमलदार सोमनाथ पोपट कांबळे यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बच्चन सिंग जोगीदर सिंग भोंड हा तिलक सिंग टाक टोळीतील सदस्य आहे. या टोळीवर खुनाचा प्रयत्न, घातक शस्त्रे बाळगणे, दरोडा टाकणे, वाहन चोरी, जबरी चोरी, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना कोयते दाखवून त्यांच्याकडे पैशांची मागणी करणे, लहान व्यावसायिक आणि दुकानदार तसेच पथारीवाले यांना दमदाटी करून फुकट वस्तू घेऊन जाणे असे गंभीर गुन्हे वारंवार केले आहेत. गेल्या वर्षी या टोळीतील 10 जणांवर मोक्का कारवाई करण्यात आली. त्यामध्ये बच्चन सिंग भोंड याचाही समावेश आहे. सध्या तो येरवडा तुरुंगात आहे. त्याच्यावर कोंढवा पोलीस ठाण्यात 4 गुन्हे दाखल आहेत. यामध्ये जामीन मिळावा म्हणून आरोपी संतोष तेलंग याने खोटे नाव धारण करून लष्कर न्यायालयात ॲडव्होकेट जाधव यांच्यामार्फत जमीन अर्जासोबत बनावट रेशन कार्ड, 7/12 उतारा जोडून सादर केला होता. बनावट कागदपत्रांद्वारे आरोपीला जामीन मिळवून देण्याचा प्रयत्न केला जात असल्याची माहिती वानवडी पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी शनिवारी सापळा रचून संतोष कुमार तेलंग याला पकडले. त्याच्याकडील बनावट कागदपत्रे जप्त केली. त्यानंतर न्यायालयाच्या आवारामध्ये पार्क केलेल्या मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये त्याच्या स्वतःकडे बनावट आधार कार्ड, बनावट रेशन कार्ड आणि इतरही कागदपत्रे मिळून आली. पोलीस उपनिरीक्षक धनाजी टोणे तपास करतायत.